Shri Swami Samarth मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण राहतो ते आहे गोराई गाव. आता जे गोराई गावामध्ये जे गणपती बाप्पांचे जे मंडळ आहेत ना, ते क्वचितच आहेत. कारण काही मंडळ आहेत ना, हे दीड दिवस विसर्जन करतात, तर काही मंडळ पाच दिवसांनी विसर्जन करतात. तर कसं असतं ना, आपल्या घरी जे बाप्पा असतात ना, ते दीड दिवसाचे, पाच दिवसाचे किंवा गौरी गणपतीचे, हे विसर्जन झाल्यानंतर आपण घराबाहेर पडतो आणि सार्वजनिक मंडळं पाहतो. तर आता सार्वजनिक मंडळ राहिले कुठे? तर गोराईच्या शेजारचं गाव म्हणजे उत्तन आणि चौक गावामध्ये ना अकरा दिवसाचे सार्वजनिक बाप्पांचे मंडळ पाहायला भेटतात. आज आहे ना मित्रांनो चार ऑगस्ट. आपला जो ब्लॉग आलाय ना थोडा लेट आलेला आहे, पण काही हरकत नाही, अजून दोन दिवस आहेत बाप्पांच्या विसर्जनासाठी. हे जे मंडळ आहे ना मित्रांनो, उत्तन गावातील आणि चौक गावातील, हे लोक पारंपरिक पद्धतीने आगमनी करतात आणि पारंपरिक पद्धतीने विसर्जनही करतात. आता मित्रांनो, उत्तनमधील कोणकोणते मंडळ आहेत? तर उत्तनमधील आहे Dhawgicha Raja आहे, Maldongricha Raja आहे आणि Uttancha Raja आहे. थोडं पुढे गेला ना तर चौक गाव येतं, तर चौकचा राजा पण आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि मुख्य म्हणजे ना मित्रांनो, विसर्जनाच्या वेळे ना सर्व बाप्पा एकत्र येतात आणि विसर्जन होतात ते उत्तनच्या समुद्रामध्ये. तर चला मित्रांनो, आता आपण उत्तनचे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेट देऊया. कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, धावकीचा राजाला ना भेट कशी द्यायची, तर हा बघा, हा भाईंदरवरना रस्ता आला जो, आणि हा जो राईटला जातो ना तो उत्तनला जातो. ती चढण दिसते तुम्हाला वरती बघा, ती गोरायला जाते. आणि हा जो रस्ता आहे ना, हा जो रस्ता हा बघा, इथे बाजूला हॉटेल आहे थ्री स्टार सिल्वर डोर. तर कोणाला पण विचारलं ना तर तुम्हाला सिल्वर डोर रिसॉर्ट सांगणार. आणि हा जो मत हा जो रस्ता आहे बघा डांबरीचा, आणि हा जातो धावकीला, हा वाला रस्ता. आणि वरती डम्पिंग ग्राउंड आहे ना, म्हणून हे डंपर दिसतंय तुम्हाला बघा. तर मित्रांनो, आपण पहिल्या मंडळांना भेट दिली आहे. त्या मंडळाचं नाव आहे श्री धावकी सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ.
हे बाप्पा शिवलिंगावरती विराजमान आहे. एका हातास भव्य त्रिशूल तर एका हातास डमरू, तर एक हात आशीर्वाद देताना तर एका हाताखाली राक्षसाचे मुंडके. हा बाप्पा महादेवांचे स्वरूप आहे. नकली फुलांची सजावट आणि विजेची तोरणे बाजूला सोडली आहे. उत्तन गावातील या बाप्पांना Dhawgicha Raja म्हणून ओळखला जातो.
तर असा होता मित्रांनो Dhawgicha Raja. शंकराचे रूप आपल्याला बाप्पांमध्ये पाहायला भेटतात. मूर्ती कमीत कमी पाच फूट आहे. मंडळ छोटं आहे, पण जे कार्यकर्ते आणि सदस्य आहेत ना, हे खूप चांगले आहेत, खूप चांगलं सहकार्य करतात. तर नक्की या उत्तन गावामधील धावकीचा राजाला ना नक्की दर्शन करा. तर आता आपण भेटूया ना मित्रांनो पुढच्या मंडळाकडे, ते म्हणजे Maldongricha Raja. आपण ना मित्रांनो या मंडळाला भेट देणार आहोत, समता गणेश मित्र मंडळ. आणि हे बघा, हा उत्तनचा रोड आहे ना, या उत्तनच्या रोडला लागूनच मंडळ आहे बघा हे वाला. हे बघा, हे पुढे जातो ना हा उत्तन नाकाला रस्ता जातो, त्याच्या बाजूलाच मंडळ आहे बघा, समता गणेश मित्र मंडळ.
आता मित्रांनो आपण ज्या मंडळाला भेट दिली आहे त्या मंडळाचे नाव आहे समता गणेश मित्र मंडळ आणि इथेच Maldongricha Raja विराजमान होतो. हे बाप्पा सिंहासनावरती विराजमान आहे. ही मूर्ती दहा फूट असून मूर्ती खूप आकर्षित आहे. दागिने, मुकुटावरील मोती सोन्यासारखे चमकत आहे. अंगावरील धोतर आणि शेला खूप सुंदर दिसत आहे. मंडपावरील सजावट खूप सुंदर केलेली आहे. इकडचे स्थानिक रहिवासी धूमधडाक्यात गणपती बाप्पा यांचे सण साजरा करतात.
तर असा आहे मित्रांनो हा Maldongricha Raja दोन हजार पंचवीस. मालडोंगरीचा राजाचा विजय असो.
आता आपण पाहिलं ना मित्रांनो, तो होता Maldongricha Raja. हा जो Maldongricha Raja ना, या मंडळाचे चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. दोन हजार दोन ला या मंडळाची स्थापना झाली होती. मस्त सुबक सुंदर मूर्ती आहे, दहा फुटाची मूर्ती आहे. तर तुम्ही उत्तन गावामध्ये आला ना तर मालडोंगरीच्या राजाचे दर्शन करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता ना आपण पुढच्या मंडळाला भेट देऊया. मित्रांनो, आता आपण आलोय पुढच्या मंडळाकडे, जो की आहे Uttancha Raja. आणि हा कुठे आहे बघा, हा आहे ना उत्तन नाका आहे बघा, हे वाला. हे बघा, हे रिक्षा स्टँड आहे आणि ते एम बी एम टीचे बशी पण लागतात भाईंदर आणि मनोरीसाठी. तर या नाक्याच्या या नाक्याला लागूनच आहे ना बघा हे वाला मंडळ आहे Uttancha Raja.
आता आपण ज्या मंडळाला भेट देणार आहोत त्या मंडळाचे नाव आहे उत्तन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि इथेच Uttancha Raja विराजमान होतो. हे बाप्पा सिंहासनावरती विराजमान आहे. दोन हजार चोवीस साली हा बाप्पा लालबागचा राजा यांचे स्वरूप होते आणि यंदाच्या वर्षी हाच बाप्पा चिंतामणी रूपी आहे. बाप्पांच्या अंगावरील धोतर आणि शेला खूप सुंदर दिसत आहे. मुकुटावरील दागिने खूप आकर्षित करतात. उत्तन गावातील नवसाला पावणारा हा बाप्पा तो म्हणजेच Uttancha Raja. उत्तनचा राजाचा विजय असो.
तर मित्रांनो, आता आपण भेट दिली आहे ना तो आहे उत्तन गावातील सर्वात प्रसिद्ध मंडळ, ते म्हणजे Uttancha Raja. Uttancha Raja ना हे पारंपरिक पद्धतीने सण साजरा करतात. ही जी मूर्ती आहे ना यंदाची, यावर्षी जी मूर्ती आहे ही बारा फूट आहे कमीत कमी. आणि जे मूक आहे
गणपती बाप्पांचं ते थोडं चिंतामणीचं एक स्वरूप दे देण्यात आलेलं आहे. हे पण मंडळ आहे ना दोन हजार दोन साली स्थापना झाली होती आणि या मंडळाची पण आहे ना चोवीस वर्ष पूर्ण झालेली आहे. तर पंचवीस वर्ष जी होणार आहे ना ती एकदम धमाकेदार हे लोक सण साजरा करणार आहे. तर Uttancha Raja ना मी बोलतोय ना तुम्हाला, बसनी आले किंवा रिक्षाने आले ना, उत्तन नाक्याला लागूनच तुम्हाला मंडळ पाहायला भेटणार. तर नक्की बघा, आपला उत्तन गावातील सर्वात उंच गणपती असतो Uttancha Raja. तर चला मित्रांनो, आता आपण पुढच्या मंडळाला भेट देऊया. तर मित्रांनो इथे यायचं कसं ना, ते बघा हा चौकचा रोड आहे आणि हा जो रस्ता आहे ना बघा हा वाला, हा नरवीर चिमाजी अप्पा उद्यान आहे ना, चौकची जी लास्ट स्टॉप आहे, M B M T bus last stop घेते तिथपर्यंत जातो. हे बघा इथे ना होर्डिंग्स लागलेले आहेत. तर असं ना आपल्याला ही चढण चढायची आणि चढण चढल्यावर बघा इथे आहे घृष्णेश्वर सार्वजनिक गणेश मंडळ. आता आपण ज्या मंडळाला भेट दिली आहे त्या मंडळाचे नाव आहे श्री घृष्णेश्वर सार्वजनिक गणेश मंडळ आणि इथेच चौकचा राजा विराजमान होतो. हे बाप्पा सिंहासनावरती विराजमान आहे. बाप्पांची मूर्ती पाच फूट असून खूप आकर्षित करते. बाप्पांच्या अंगावरील धोतर, शेला, दागिने खूप सुंदर आहे. मुकुटावरील दागिने, मोती खूप सुंदर दिसत आहे. नकली फुलांची सजावट खूप आकर्षित केली आहे. हा बाप्पा चौकचा राजानी ओळखला जातो. तर मित्रांनो, चौकचा राजाचा विजय असो.
तर ना मित्रांनो, आपण पाहिला होता ना तो होता चौकचा राजा. आता चौक गावामध्ये पण सार्वजनिक मंडळ आहे, हे तुम्हाला माहिती असणार किंवा नाही माहिती असणार, पण आहे. मी पण फर्स्ट टाइम आलोय चौकच्या राजाला. मूर्ती आहे मस्त सुंदर, जे डेकोरेशन केलंय ना मस्त ना फुलांनी एकदम सजवलेलं आहे. उद्या भंडारा आहे या लोकांचा. आणि मुख्य म्हणजे ना मित्रांनो, मूर्ती आहे पाच फूट. हे लोक जे मूर्ती स्थापना करतात ना, या मूर्तीची हाईट असते चार ते पाच फूटच्या मधूनच ही मूर्ती हे लोक स्थापना करतात. आणि मित्रांनो बाजूला आहे ना महादेवाचं मंदिर आहे, घृष्णेश्वर मंदिर.
मंदिराला ना लागूनच हे मंडळ आपल्याला पाहायला भेटतं. तर नक्की या चौक गावामधील सार्वजनिक मंडळ आहे, अकरा दिवसाचे गणपती बसलेले असतात. तर मित्रांनो, आता ना आपण हा ब्लॉग इथे संपवतोय. तर मी आहे ना एंडिंग आहे ना एक अशा लोकेशनमध्ये घेऊन जाणार आहे ना जिकडनं तुम्हाला अ, उत-, अ, पालीचा व्ह्यू, पाली बोलू शकतात किंवा चौक बीचचा व्ह्यू पाहायला भेटणार आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट त्याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहे. तर चला आपण ना त्या लोकेशनला जाऊन हा व्लॉग एंड करूया. तर फायनली आहे ना आपण त्या व्ह्यू पॉइंटला आलो आहे. ते व्ह्यू पॉइंट पण ते ना इकडनं चौकचं बीच एकदम सुंदर दिसतं. हे बघा. तर ना मित्रांनो, माझ्या बॅक साईडला बघा, हे बघा, हा तुम्हाला पडीत बंगला दिसतोय. हा हा पडीत बंगला आहे ना, the legend Lata Mangeshkar ताईचा बंगला आहे. ह्याचा व्हिडिओ मी काढलाय युट्यूबमध्ये, माझा व्हिडिओ अपलोडेड आहे. हे बघा याचा. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करतो, जाऊन फक्त लता मंगेशकर ताईचा आतून बंगला कसा दिसतो ना ते जाऊन पहा. तो आपण उत्तनचे सार्वजनिक गणपती आणि चौक गावातील सार्वजनिक गणपती यांचे दर्शन घेतलेले आहेत. पहिला आम्ही पाहिला ना तो होता Dhawgicha Raja, दुसरा होता मालडोंगरी, तिसरा होता Uttancha Raja आणि चौथा होता चौक गावातील Chowkacha Raja. तरी चारी गणपती मंडळ आहेत ना खूप चांगल्या प्रकारे सण साजरा करतात. आता मला विसर्जनाला ना आमंत्रण आलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ना मला नक्की कमेंट मार्फत सांगा. आणि उत्तन, गोराई, मनोरी, भाईंदर गावातील तुम्ही असाल तर नक्की या मंडळांना भेट द्या. अंडररेटेड आहे, आता पण मी बोलतो अंडररेटेड आहे. रील्स आणि यूट्यूबमध्ये एकही म्हणजे असे व्हिडिओज पाहायला नाही भेटणार. तर मी फक्त ना तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला मित्रांनो, आता आपण निरोप घेतो, भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.